सुप्रभात मंडळी. आज थोडा उ- उठायला उशीर झाला. काल आमच्या इकडे आमच्या घराच्याच खाली दशावतार नाटक होतं. सो तिथे गेलेलो तर रात्री एक वाजला झोपायला, त्यामुळे उठायला पण उशीर झाला. जर उठलो त्यावेळी सकाळी बायचा मॅसेज होता की करवंद खायला जायचे. तर आता चाललो आहे वरती, तिथून मग जाणार सड्यावरती. तर सड्यावरती करवंदाच्या झाडी असतात, तर ते काढायला जायचं आहे. वाजलेत दहा वाजलेत, ऊन आहे थोडं पण चालतंय. गावी आल्यावर थोडं फिरलं की जरा बरं वाटतं रानावनात. हे रातकिडे हे करतात. एक ना ट्रायपॉड घ्यायला पाहिजे, ट्रायपॉड असं असं पकडल्यावरती ना हा जो हात आहे ना दुखायला चालू होतो. भेटू. पोचलो आता वरती, बघू बाया रेडी झाली आहे की नाही. हे बघा, हे भास्करवाडी आमची, हे घर आमचं इकडचं. तर बघू रेडी झाली आहे काय, तसेच निघू. तरी पाच मिनिटं लागतात आमच्या खालच्या घराकडून त्या वरच्या घरी यायला. I think बघा हे वाटे ही भास्करवाडी.
बालडी घेऊन जाऊ होई काका बोलले बालडी घेऊन जा, मग ते डीक निघताना.
हा, बालडी घेतात पण ती मोठी होणार.
बाय रेडी झाली आहे,
एवढ्या बालडीवर नाही भेटणार बाबू.
बाय रेडी आहे. ही काकी ही आता देते काय पोळ्या, पोळी खाणार आणि निघणार.
तुला ना ठेवू अर्धी तुपात त्याला तुला अर्धी, हा.
जरासं दे बस.
ह्या बालड्या करतात, पाण्यात घालता येतात ना.
पोळी वगैरे खातो आणि आता जाणार करवंद खायला
मी आंघोळ करते. मला मीच घालते, माझ्या तलाक नाही जमत बाबा.
खातो.
तर नाकडं.
सो ऑलरेडी ते बघा, पिशी बिशी घेऊन एकदम, आणि आता जाणार वरती. जास्त लांब जायचं नाही, इथून थोडं वरती चढायचं आहे. त्याच्यानंतर तिथं करवंदाच्या झाडी आहेत. तर बाय पण फुल टोपी बिपी घालून रेडी. मोठी पिशी घेतली आहे. गावी आल्यावर जिमची गरज नाही. गावी आल्यावर म्हटलं जिमची गरज नाही. वर खाली वर खाली चालून पूर्ण एक्सरसाइज होते. सो मी आलेलो इकडून, आपल्याला जायचं आता असं. हाय कर. बायने पण काल एक व्लॉग केलाय, ती पण टाकणार आहे. ती तिकडे कडा म्हणून आहे, तिकडे गेलेली काजी काढायला. तिकडे पण खूप भारी हे आहे. इथे पण आहेत करवंद, पण ती पिकली नाहीत. हात लय दुखता आयला.
घरातून या नको होता ना.
अरे हा, ते घेऊ काय होता, जाऊ दे आता. तर तुम्हाला मालवणीमध्ये पाहिजे की मराठीमध्ये पाहिजे ते पण तुम्ही कमेंट करून सांगा, तसे व्हिडिओज आम्ही करू. सो आता कुठे आहे ती वाट? इथून कुठून तरी वाट, इथून असं वरती, इथून असं वरती जायचं आहे, असं वरती जायचं आहे.
तरी पण जा.
मग इकडे वरती करवंद आहेत. शा हात दुखतात. जाऊ.
संध्याकाळी मग लवकर ये. मी आता खालीच येतो जेवण.
हम्म
मग आता गेलो ना आपण जेवता ही वाट ना.
ही वाट म्हणजे हे बघा.
रातच्या घरावरती तेव्हा रातच्या घर खाली
हम्म इथून जायचं आहे वरती. घाटी आहे, इथून जाणार वर.
पाण्याची बाटल्या आणल्या सोबत. मग
हा, पाण्याची बॉटल वगैरे घेतली आहे. पण एक चांगलं आहे, एक्सरसाइज फुल होते. घाटी बघा केवढी आहे ती.
काकी आंबो बोललेली ना, आंब्याकडे खयच्या तरी आहे.
दिलं नाही ना अजून, वरती आहे ना.
हा इथून जायचं. हे बघा घाटी बघा कसली आहे. तर आता जाणार असेच चालत चालत वर.
रतांबे
हे बघा, हे दाखव हातात सगळं.
रतांबे
हे रतांबे
लहानपणी खाऊन टाकलेले आहेत.
जे आपण सोलं करतो ना, सोला
कोकम
कोकम तिकडे सोला म्हणतात मालवणीमध्ये, तर ती ह्याच्यापासून होतात. खूप चालावं लागतंय. हा बघा काजू, हा गावठी आहे, कारण ह्याचा बघा गावठीचा, हा इकडं पक्का आहे.
ती फका.
गावठीचं कसं असतं की बोंडू मोठा असतो आणि ह्या जो गर असतो त्याचा तो छोटा असतो. पडला. आपले नाहीत काजी, नाहीतर घेतला असता. हे दुसऱ्यांचे आहेत, सो ते नाही घेत. ते एक ठेवायचं असतं, दुसऱ्यांचं नाही घ्यायचं. हे आम्ही आता आलो सड्यावरती. हा बघा, म्हणजे फायनली आम्ही पोचलो सड्यावरती. आता इथे हे बघा करवंदाच्या झाडी इथूनच स्टार्ट होत आहेत, पण इकडे पिकलेले नाहीत करवंद. ही बघा, ही पण करवंदाचीच झाड आहे. सो आता इथे बघू थोडं कुठे भेटतायत ते चांगल्या प्रकारची करवंद. हा इकडेच आहे, ह्या साईडला.
आई आई.
हे बघा इथं आहेत. ही बघा करवंद. गोडत गोडत ना. हे बघा, हे पूर्ण जाळच आहे. हे बघा मस्त पिकलेली आहेत सगळी. हे बघा करवंद.
गोड आहेत, थोडी मध्ये मध्ये आंबट आहेत पण आहेत. तेवढे चालून आलोय ना, घाम बघा फुल भिजायला झालंय.
उमले आहेत हा, उमले आहेत.
हम्म? हम्म.
दाखव उमले.
हा बघा, खाताना फक्त यांच्यापासून जरा वाचायचं, हे चावतात, काय होत नाही एवढं मोठं, पण हे चावतात.
उमले. हम्म. असं चालतं.
हे बघा खूप ठिकाणी आहेत, इथं पण आहेत.
चल दुसरीकडे, चल दुसरीकडे. जरा अजून गोड आहे.
इकडे बघ.
त्याचं नाव आहे.
नाही इथूनच, इथं मिळाली थोडी, जरा पुढे जाऊन बघतो.
पाणी टाक जरा याच्यात.
हां
पाणी टाक.
कशात
करवंद करंदात
पाणी किती टाकतं?
मग त्या डीक जातलं ना, नाही तर चिपकतली.
हां बाय पाणी टाकते, त्याच्यामुळे काय होतं की खाली चिपकत नाही, डीक असतो ना त्याला. सोड बघा, हा सगळा डीग असतो ना, हा डीग राहत नाही, मग पाण्यात तरंगत राहतात. आता नको जरा हे बघा डिंक बघा, पण खायला मजा येते.
ठीक आहे.
हे बघा इथं मोठी आहेत. बायने फुल मॅन वर्सेस वाईल्डचा गेटअप केलाय फुल. हे
चांगलं दिलं.
वांडर आढळतात.
हे बघ. चल उमले आहेत.
हम्म हे बघा उमले, बघा उमले खूप आहेत. तर बघणार पुढे म्हणतात काय, इथून चल. दुपारचे वाजलेत आता अकरा साडे अकरा जात आलेत, त्याच्यामुळे ऊन जास्त आहे, तापायला होत आहे खूप.
हे बघ बाई, इथे पण आहे.
कशी आहेत ना
हम्म. माझ्या मते तीच बरी होती, तीच होती.
झाड बारके बारक्या झाड असतात ना.
हे बघा, इथं मोठी झाडी आहे, पण हे नाही,
ती ना
पिकली नाहीत पूर्ण. तर आम्ही आता वाट काढत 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 इकडं आलो आहे. भिजायला फुल भिजायला झालंय घामाने. चल.
एवढ्या घरी इलो पण अजिबात रेंज पकडत नाही.
हां, इथं ने नेटवर्कच नाही. गावात एक आहे, नेटवर्क नसल्याने ना डिस्कनेक्ट होतो आपण, म्हणजे थोडा शांती असते, सगळ्यापासून डिस्कनेक्टेड असतो आपण.
सोशल मीडिया सोबत.
एक चांगलं आहे, रिचार्जिंग होतो माणूस. हम्म, गोड आहे. हे बघा, आता इथून घुसायचं आहे तर असं खाली इथं पण काज आहे. बाय तिकडे हे करते, फोन आलाय. बाय बाय, इथून पण वाटा जाऊ.
खाली उतरू का
हम्म.
जातो आपण परत तो रस्ता समजा बघू.
अजून बघतोय दोन तीन झाडे मिळतात काय, नाहीतर नाही भेटल्या तर मग काय रिटर्न जाणार.
करवंद आणायला आलो, करवंद.
काकी बोललेली आंब्याकडे आहेत, आंब्याकडे खायच्या तिथं आंबोच भेटले. हे बघा, इथे मोठी मोठी आहेत पण तेवढी काय हे नाही, पिकली नाहीत.
बघ मम्मी, मम्मी,
हे बाय, बा आंबो इकडे आ. हे बघ, आंबो आहे.
ए मम्मी, बघ.
फायनली भेटलो आंबो. हे बघा, इथंच होतो. पिकली नाहीत बाय पुढे पण. हा,
आंब्यावर काय हा?
काय नाही, जाऊया इथून रिटर्न.
म्युझिक चालू करता ह्या.
तिकडे नको, फुल हे आहे.
बघितलं काय दिव्या? सडा आमचा सडा. ते काजी आम्ही काल काल आपल्या खाली गेलेलो, तीन चारच भेटले मोजून, जास्त नाही भेटले.
तर आता झालंय सगळं, म्हणजे खाल्ली वगैरे करवंद वगैरे सर्व. तर आता गरम पण खूप होतंय, तर आता आम्ही चाललोय परत रिटर्न घरी चाललोय. तर माझा जो पुढचा ब्लॉग येईल ना तो मालवणीमध्ये येईल, कारण खूप जणांचे हे होतं की मालवणीमध्ये कर, मालवणी लँग्वेजमध्ये कर, आणि मी पण आता तेच करणार आहे, मालवणी लँग्वेजमध्ये करणार आहे. आपली जी
बघ फका बघ.
रिजनल लँग्वेज आहे त्याच्यामध्ये. आता पुढचे जे ब्लॉग येतील ते सगळे मालवणी मध्येच येतील, मालवणी लँग्वेजमध्ये.
सुरुवात
तर हे इथून चल, हे बघ,
वाटा खाली जा.
चल बघूया, एक्सप्लोअर करूया. काहीतरी जातलो खाली,
खैतरी जातलो, खैतरी सडत जातलो आतमध्ये.
सडो काय सडो होय, इथून सरळ खाली
सरळ खाली जातो. वाट बघ दिव्या.
चाललो आता खाली.
गावात या शिकलो नाही तर काय नाही, आम्ही मालवणी असून उपयोग नाही का आमचा.
मग
नाही
हे भेटली वाटी बघ,
शिकूया. त्यांनाच जाऊ दे.
वाट शोधायची असेल ना तर बघा सगळीकडे पतेरा पडलेला असतो, पण जिथून वाट असते ना ती फुल मळलेली असते वाट. हे बघा, फुल मळलेली वाट आहे. सो आपण तीच पिक करायची. सो आता इथून जाणार डायरेक्ट घरी. काजू वगैरे पडले आहेत. तर म्हणजे या ब्लॉगमध्ये एवढंच.
करू शकतो.
प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स प्लीज कमेंटमध्ये, कारण मी काल दोन व्हिडिओ टाकले, कमेंट तर कोण करतच नाही, कसं झालंय काय झालंय.
फोन केलेला दोन तास
तो मला पण समजत नाही की काय नक्की, म्हणजे जर चुकत असेल ना तर तरी पण करा की बाबा हा तुझं इथं चुकतंय, किंवा सजेशन्स द्या की अजून कसं इम्प्रूव्ह करू शकतो, अजून कसं.
ठेवू काय?
आता थोडा बोलण्याचा थोडा थोडा कॉन्फिडन्स येतोय कॅमेऱ्याच्या समोर. पहिलं तर मी फुल ब्लँक व्हायचो. तर करेन आता ही सुरुवात, म्हणजे सुरूच राहील आता, आता थांबणार नाही, कारण माझं खूप आधीपासून मला स्टार्ट केलं पाहिजे होतं, पण ते मी थोडा इंट्रोवर्ट टाईप असल्यामुळे मी ते राहून गेला.
बा एकदम हे होते आता, युपी बिहार टाईप <laughs> पेटा पेटा बांधते. तर ते राहून गेलेलं माझं. पण आता मी ठरवलंय की एक दिवसाला एक व्हिडिओ काहीही करून हे करणार, व्लॉग टाकणार म्हणजे टाकणारच, किती काय झालं तरी. पण प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कसं काय, म्हणजे क्वालिटी कशी आहे, किंवा आता दोन व्हिडिओमध्येच नाही समजणार, पण मी आता स्वतःला इम्प्रूव्ह करतोय की कॅमेरासमोर कसं बोलायचं, काय करायचं. घरातल्यांच्या समोर थोडा लागतो की त्यावेळी आवाज थोडा हलक हळू होतो, पण आता करेन. सुरुवात तर केली, आता थांबणार नाही. अजून खूप पुढे जायचं आहे, खूप शिकायचं आहे. ठीक आहे, भेटू आपण. माझा आता हा चौथा ब्लॉग होणार आहे, भेटू आपण पाचव्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय.